नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. निवडणुकीच्या या अर्थसंकल्पाकडून राज्यातील जनतेच्या फार मोठ्या अपेक्षा होत्या, मात्र अर्थसंकल्पानं राज्यातील जनतेच्या हातात वाटाण्याच्या अक्षता दिल्या आहेत. या अर्थसंकल्पानं समाजातील शेतकरी, युवक, मध्यमवर्गीय, ज्येष्ठ नागरिक व दलित आदी सर्व घटकांची घोर निराशा झाली आहे, अशी प्रतिक्रिया राज्याचे माजी अर्थमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी व्यक्त केली. हा अर्थसंकल्प पुन्हा एकदा जनतेच्या नजरेत येण्याचा केविलवाणा प्रयत्न असल्याची टीका देखील त्यांनी यावेळी केली आहे. वडिलांशी भांडण केलेल्यावर हल्ला करण्याच्या उद्देशानं धारदार तलवारी घेऊन फिरणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली आहे. यावेळी एका अल्पवयीन मुलालाही ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्याकडून दोन तलवारी जप्त करण्यात आल्या आहेत. याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रेमराज अभिराज भोसले वयवर्ष एकोणीस, शिवदर्शन कॉलनी विश्रामबाग, अभिजित बापूसाहेब पाटील वयवर्ष सत्तावीस, राहणार स्फूर्ती चौक सांगली अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. प्रेमराज याच्या वडिलांशी एकाचं भांडण झालं होतं. भांडण केलेल्या व्यक्तीचा बदला घेण्यासाठी प्रेमराज व त्याचा मित्र अभिजित व एक अल्पवयीन मुलगा असे तिघेजण एका पोत्यात दोन तलवारी घेऊन स्फूर्ती चौकातील महादेव मंदिराजवळ थांबले होते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती करमाळ्यात शुक्रवारी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार हे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा कानोसा घेण्यासाठी येत आहेत. या पार्श्वभूमीवर बागल, मोहिते पाटील, शिंदे या तिन्ही गटांची दिलजमाई करण्याचे प्रयत्न सुरू झालेत. शुक्रवारच्या शरद पवार यांच्या दौऱ्याची तयारी बागल गटानं सुरू केली असून पवार हेलिकॉप्टरनं पुण्यातून करमाळ्याला सकाळी दहा वाजता येणार असल्यानं यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या मैदानावरती हेलिपॅड बनवण्यात आलंय. पवार सर्वप्रथम कमलादेवीच्या मंदिरात जाऊन देवीचं दर्शन घेणार आहेत. त्यानंतर अकरा वाजता देवीच्या पायथ्याजवळ असलेल्या मंगल कार्यालयात करमाळा तालुका व माढा तालुक्यातील कुर्डुवाडीसह छत्तीस गावातील राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक घेणार आहेत. पुण्यातील सराफी दुकानाचं शटर उचकटून चोरी करण्याचा प्रयत्न करीत असतानाच तिथे पोलीस आल्याने चोरट्याने पोलिसांवरती गोळीबार करून कारमधून पलायन केलंय. ही घटना बोपेड येथील भाऊ पाटील रस्त्यावरती वर्धमान ज्वेलर्सच्या समोर पहाटे सव्वा चार वाजता घडली. खडकी पोलिसांनी ठाण्यातील पोलीस कर्मचारी माधव गोपनर व त्यांचे सहकारी स्वप्नील घोलप बुधवारी रात्री बीट मार्शल म्हणून नेमणुकीला होते. ते परिसरात गस्त घालत असताना पहाटे भाऊ पाटील रोडवरती आले. शिवाजी गार्डनजवळ रविराज अपार्टमेंटमध्ये वर्धमान ज्वेलर्स नावाचं दुकान आहे. या दुकानाच्या बाहेर एक इनोव्हा कार उभी असल्यानं त्यांना दिसून आलं. गाडीचे लाईट चालू होते. त्यावेळी त्यांचं लक्ष दुकानाकडे गेलं तेव्हा दोघे जण दुकानाचा शटर उचकटत असताना त्यांनी पाहिलं.
त्यांना पाहून चोरट्यांची घाबरगुंडी उडाली व ते घाईघाईत मोटारीकडे येऊ लागले. त्याचवेळी पोलीस पुढे आल्यानं त्यातील एकाने गोपनर यांच्या दिशेनं गोळी झाडली. ती गोळी चुकवली. गोळी बाजूला असलेल्या मोटारीला लागली. त्यानंतर चोरटे मोटारीतून पळून गेले. महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश, गोवा आदी राज्यातील स्थानिक वृत्तपत्रांमध्ये जाहिराती देऊन विमानतळ प्राधिकरणात सरकारी नोकरी मिळवून देण्याचा आमिष देत बेरोजगार तरुणांना तब्बल एक कोटींचा गंडा घालणाऱ्या टोळीचा सायबर सेलच्या पोलिसांनी पर्दाफाश केलाय. दोघांना मुंबईतून वसई येथून अटक करण्यात आली आहे. मुख्य आरोपी सचिन उर्फ कैलाशनाथ सिंग, वय वर्ष तेहतीस, राहणार वसई मुंबई आणि तौफिक हनीफ पटेल, राहणार बालेपीर बीड, कांदिवली मुंबई अशी आरोपींची नावं आहेत. आरोपींच्या ताब्यातून पाच बँक पासबुक, सहा ए टी एम कार्ड, तीन मोबाईल, दोन लॅपटॉप असा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक डॉक्टर आरती सिंग यांनी टोळीविषयी माहिती दिली आहे. नियोजित भारतमाला परियोजनेअंतर्गत मुंबई चेन्नई या सोलापूर जिल्ह्यातून कर्नूलकडे जाणाऱ्या ग्रीनफील्ड महामार्गामुळे एकशे दहा किलोमीटर अंतर कमी होणार असून विना अडथळा शेतातून जाणाऱ्या या महामार्गामुळे सोलापुरातील तिरुपती बालाजीच्या भक्तांसाठी ही गुड न्यूज असून त्यांच्या प्रवासासाठी लागणाऱ्या वेळेची बचत होणार आहे. केंद्र सरकारच्या दळणवळण मंत्रालयानं सर्व राज्यांना जोडणारी भारतमाला परियोजना अंमलात आणली आहे. त्यात महाराष्ट्रातील दोन महामार्गांचा समावेश आहे. ग्रीनफील्ड अलाइनमेंट असं नामाभिधान केलेली धारणा ही महत्त्वाकांक्षी योजना असून ती सोलापूर जिल्ह्यासाठी वरदान ठरणार आहे. विधान परिषदेत अधिवेशनाच्या शेवटच्या क्षणी गोंधळ पाहायला मिळाला. प्रशांत परिचारक यांच्या निलंबनाच्या मुद्द्यावरून हा गोंधळ झाला. परिचारक यांचं निलंबन नऊ मार्च दोन हजार सतराला झालं. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी निलंबन मागं घेण्यात आलं होतं. मात्र त्यांना सभागृहात येण्यास मज्जाव करण्यात आला होता. त्यावरून हा गोंधळ झाला. यावेळी परिचारकांच्या मुद्द्यावरून सभापतींच्या दालनात येऊन रावतेंनी सभापतींशी अर्वाच्य भाषेत हुज्जत घातली. त्यानंतर सभापतींनी रामराजे निंबाळकर यांची परिचारक यांचं निलंबन मागे घेतलं. त्यानंतर रावतेंनी सभापती रामराजे निंबाळकर यांची माफी मागितली. अंगणवाडी सेविका आणि आशा गटप्रवर्तक कर्मचाऱ्यांना मानधनात लवकरच वाढ करू असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. या आश्वासनानंतर अंगणवाडी सेविकांना मोठा दिलासा मिळालाय. राज्य सरकारनं मानधनात वाढ तातडीने लागू करावी या मागणीसाठी राज्यभरातील अंगणवाडी सेविकांनी अनेकदा आंदोलन छेडलं होतं. अखेर अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनाला यश मिळालंय. अंगणवाडी सेविका आणि आशा गटप्रवर्तक कर्मचाऱ्यांना मानधनात लवकरच वाढ करू असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे.
विमान प्रवासाप्रमाणे आता भारतीय रेल्वेनं प्रवाशांना त्यांच्या आवडीनुसार सीट निवडता यावं यासाठी ऑनलाईन चार्टची सेवा सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे आता प्रवाशांना तिकीट आरक्षित करतानाच उपलब्ध असलेल्या आसनांबाबत अर्थात आरक्षणाच्या सद्यस्थितीची माहिती मिळेल. रेल्वेच्या या नव्या सेवेद्वारे प्रवाशांना गाडीच्या डब्याची सचित्र माहिती, ग्राफिकल प्रेझेंटेशन तसंच बर्थनुसार तपशील मिळणार आहे. यासाठी रेल्वेची website W W W dot I R C T C dot co dot इनवरती charts vacancy असा एक नवा पर्याय सुरू करण्यात आला आहे. पुलवामावर झालेला भ्याड हल्ला आणि त्यानंतर झालेल्या घडामोडी लक्षात घेता सुरक्षा यंत्रणेवरती अधिक ताण नको म्हणून विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन स्थगित करण्याचा निर्णय सर्वपक्षीय नेत्यांनी घेतला. विरोधकांच्या या भूमिकेचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून स्वागत करण्यात आलं असून अधिवेशन स्थगित करण्यामागं सुरक्षा यंत्रणेवरती ताण कमी व्हावा हा हेतू आहे. अधिवेशन चालू राहिलं तर पोलिसांवरती अधिक ताण येईल म्हणून अधिवेशन स्थगित करण्याचा निर्णय कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत घेण्यात आला. यामुळं महाराष्ट्र विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आज संपणार आहे.
याचबरोबर हे बातमीपत्र इथंच संपतंय. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडींसह पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.